श्री स्वामी समर्थ. शिव पुराणात सांगितलेले श्रावण दुर्गाष्टमीचे दुर्मिळ एकोणतीस तोडगे खात्रीलायक. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला श्रावण दुर्गाष्टमी व्रत पाळले जाईल. या दिवशी महादेवासह दुर्गा मातेची पूजा केली जाणार आहे. दुर्गाष्टमी जरी दर महिन्याला येत असली तरी श्रावण महिन्यात येणाऱ्या दुर्गाष्टमीला धर्मग्रंथात खूप महत्त्व दिलेले आहे. या दिवशी भक्तिभावाने उपवास करून नित्यपूजा केल्याने दुर्गेचा आशीर्वाद मिळतो आणि सुख समृद्धी मिळते. शास्त्रात या दिवसाचे महत्त्व सांगताना काही उपायही सांगण्यात आलेले आहे, जे केल्याने महादेवासह दुर्गा मातेची कृपा होते. दोन. श्रावण दुर्गाष्टमी देवीला विड्याच्या पानावर विलायची आणि लवंग ठेवून अर्पण करा. यामुळे प्रत्येक प्रकारच्या कर्जातून मुक्ती मिळते. तीन. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला एक सुपारी घेऊन त्यावर सात गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा मातेला अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते. चार. दुर्गाष्टमीच्या दिवशी देवीच्या मंदिरात जाऊन लाल ओढणी, मखाणा आणि बत्तासे ठेवून मातेला अर्पण करा. यासोबत मालपुआ आणि केशर मिश्रित खीर दान करावे. त्यानंतर विवाहित महिलेला सौभाग्याचा सन्मान द्या. असे केल्याने सुदृढ आरोग्य प्राप्त होते आणि दुर्गा मातेच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. पाच. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गा मातेसोबत शिवलिंगाची विधिवत पूजा केल्याने भगवतीचा तसेच महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा की दुर्गा देवी आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळस, दुर्वा, आवळा, रुई, मंदार इत्यादी फुलांचा वापर करू नये. सहा. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला दुर्गादेवीची पूजा करण्यासाठी लाल कापड घ्या. त्यावर बसून देवीसमोर आग्नेय दिशेला दिवा प्रज्वलित करा. आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला करा आणि पूजा साहित्य दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. अशा प्रकारे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि धनवृद्धी होते. सात. दुर्गाष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि देवी दुर्गेला अर्पण करा. त्यामुळे आर्थिक अडचण दूर होते आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो.
आठ. श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंद, सुपारीचा भुसा, बडीशेप आणि कत्था घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नऊ. जर तुमच्या जीवनात विवाह योग येत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहा. त्यानंतर ते देवी दुर्गेला अर्पण करा. हा उपाय केल्यास विवाह लवकरच होईल. दहा. या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून ते आई लक्ष्मीला अर्पण करा. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. अकरा. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमीला नऊ मुलींना खाऊ घालणे उत्तम मानले जाते. परंतु तसे करणे शक्य नसेल तर कोणत्याही एका मुलीला आदराने घरी बोलावून लाल रंगाची ओढणी अर्पण करून भोजन द्यावे. त्यानंतर लाल रंगाचे साहित्य द्यावे. या साहित्यात शिक्षण, खेळ, कपडे, फळे, मिठाई, दक्षिणा, मेकअप इत्यादी गोष्टी ठेवाव्यात. असे केल्यास दुर्गा मातेची कृपा होते आणि घरात सुख शांती राहते. बारा. विड्याचं पान दान करा. विड्याचं पान दान केल्यास तुम्हाला पापांपासून मुक्ती मिळते आणि विड्याचं पान खाल्ल्यास तुमची पाप वाढतात असं म्हटलं जातं. मग तुम्हाला तुमच्या पापांपासून सुटका हवी असल्यास करा पानाचं दान. तेरा. नजरदोष होईल दूर. असं मानलं जातं की विड्याचं पान हे नकारात्मक ऊर्जेला दूर करतं आणि सोबत सकारात्मक ऊर्जेचा संचार करतं. जर एखाद्या व्यक्तीला नजरदोष लागला असेल तर विड्याच्या पानासोबत सात गुलाबाच्या पाकळ्या त्या व्यक्तीला खाऊ घालाव्यात. चौदा. व्यवसायात प्रगतीसाठी विड्याचे पान खूपच शुभ मानले जाते. दुर्गाष्टमीच्या दिवशी श्रावण महिन्यात पाच पाच विड्याची पानं आणि पिंपळाची पानं घ्या. ही पानं एका धाग्याने बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकवा. असे मानले जाते की यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. पंधरा. जर तुम्हाला तुमची संपत्ती वाढवायची असेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर पिवळी कवडी आणि हरसिंगारच्या मुळाला रोली, अक्षदा, फुले, धूप, दीप लावून पूजा करा आणि तो रोलीचा धागा तुम्ही घाला किंवा जवळ ठेवा. सोळा.
देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमी तिथीला रात्री कोणत्याही देवी मंदिरात जा आणि नऊ कमळाची फुले अर्पण करा. त्यानंतर देवीची पूजा करा आणि नऊ पैकी कोणतेही एक फूल आपल्यासोबत घरी आणा आणि ते आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सतरा. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नका. या दिवशी जांभळा किंवा जांभळा रंग परिधान करणे शुभ असते. हा रंग माता सिद्धिदात्रीला प्रिय आहे, त्यामुळे या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजा करावी. अठरा. जर तुम्हाला जीवनात आरोग्य मिळवायचे असेल, तुमचे जीवन सुखी पाहायचे असेल तर अष्टमीला तुम्ही भगवान विष्णूचे मत्स्यरूप अवश्य पहा. तसेच दोन माशांच्या जोडीचे चित्र लावावे. एकोणीस. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळवायचा असेल आणि तुमचा आनंद वाढवायचा असेल तर कमळगठ्ठा बारीक करून पांढरी बर्फी, देसी तूप मिसळून एकवीस नैवेद्य दाखवा. यामुळे तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी होईल. वीस. माता महागौरी आणि सिद्धिदात्री यांची पूर्ण शरीर आणि मनाने पूजा करावी. दुर्गा चालिसा आणि दुर्गा सप्तशती पूर्ण भक्तिभावाने पाठ करा. या काळात मन पूर्णपणे एकाग्र असले पाहिजे. पूजेच्या वेळी कोणाशीही बोलू नका. एकवीस. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी हवन पूजा अवश्य करावी. त्याशिवाय पूजाविधी अपूर्ण मानले जातात. हवन करताना हवनाचे साहित्य तलावाच्या बाहेर पडणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. बावीस. ज्या कुटुंबात अनेकदा वाद होतात त्यांनी अष्टमी किंवा नवमी तिथीला दुर्गा चालिसाचे पाठ करावे. हे उपाय तुम्ही घरी करू शकत नसाल तर तुम्ही देवी मंदिरातही करू शकता. हे उपाय ज्या दिवशी कराल त्या दिवशी व्रत ठेवा. त्यामुळे तुमच्या कुटुंबात सुसंवाद राहील आणि कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाही. तेवीस. कन्यापूजेसाठी मुलींना बोलावताना लक्षात ठेवा की त्यांचे वय फक्त दोन ते दहा वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच पूजेत सहभागी होणाऱ्या मुलींची संख्या केवळ नऊ असावी. कन्यापूजनेच्या दिवशी मुलीला बोलावले जात नाही. कन्यापूजेच्या एक दिवस आधी सर्व मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रण द्यावे असाही शास्त्रात उल्लेख आहे.
चोवीस. कन्यापूजेच्या वेळी बटूकही बोलावले पाहिजे. म्हणजेच मुलगा बटूक रूपात मुलींसोबत असावा आणि त्याचीही पूजा करून खाऊ घालायला हवं. पंचवीस. मुलींची पूजा करताना तिची दिशा लक्षात ठेवणेही महत्त्वाचे मानले जाते. अशा स्थितीत कन्यापूजा सुरू करण्यापूर्वी सर्व मुली आणि मुलांना घराच्या पूर्व दिशेला बसवावे. सव्वीस. नवमीच्या दिवशी दुधी भोपळ्याचे सेवन करू नये. जर तुम्ही अष्टमीचा उपवास केला असेल तर महानवमीच्या दिवशी हलवा पुरी आणि चण्याची उसळ खाऊन उपवास सोडावा. सत्तावीस. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, व्यवसायात, घरात, खेळात, राजकारणात किंवा कोणत्याही परिस्थितीत तुमचा विजय निश्चित करायचा असेल तर आजच कणिक गुळाच्या पाण्याने भिजवून नदीत सोडा. असे केल्याने तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. अठ्ठावीस. जर तुम्हाला चांगले आरोग्य मिळवायचे असेल तर मा दुर्गेला एक कापूर आणि सहा लवंगा अर्पण करा. तसेच देवी दुर्गा मंत्राचा अकरा वेळा जप करा. देही सौभाग्यम आरोग्यम देही मे परम सुखम असा मंत्र आहे. एकोणतीस. तुमच्या कुटुंबाला कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा उच्चार करताना पाच फुललेले गुलाब दीड मीटर पांढऱ्या कपड्यात बांधून नदीत सोडा. श्री स्वामी समर्थ.